Bhujbal, Chhagan Bhujbal यांच्या मागे कुणाचं बळ? विरोधकांचं बोट भाजपकडे, कुणी काय केले आरोप? Chhagan Bhujbal यांना भाजपचं स्क्रिप्ट देऊन जातीय तेढ निर्माण करत आहे, असा आरोप विरोधक करू लागलेत. आधी नाना पटोले, त्यानंतर रोहित पवार यांनी भुजबळ यांच्या भूमिकेवर शंका उपस्थित केली. तर आपल्याला कोणी स्क्रिप्ट देऊ शकत नसल्याचे म्हणत भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुंबई, बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. मंत्री Chhagan Bhujbal यांनी आपल्याच सरकारविरोधात हल्लाबोल केल्याने यामागे भाजपचा हात असल्याचा आरोप केला आहे. गेल्या काही दिवसात भुजबळांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पाठराखण केली. त्यामुळे विरोधकांनी भाजपवरच हल्लाबोल केलाय. भुजबळांना भाजपचं स्क्रिप्ट देऊन जातीय तेढ निर्माण करत आहे, असा आरोप विरोधक करू लागलेत. आधी नाना पटोले, त्यानंतर रोहित पवार यांनी भुजबळांच्या भूमिकेवर शंका उपस्थित केली. तर आपल्याला कोणी स्क्रिप्ट देऊ शकत नसल्याचे म्हणत भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. जेव्हापासून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याविरोधात भुजबळ यांनी भूमिका घेतली आहे, तेव्हापासून आजपर्यंत भुजबळांनी फडणवीसांचा बचाव केला. त्यामुळे Chhagan Bhujbal यांच्यामागे भाजपचं बळ असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. जालन्यातील लाठीचार्जनंतर गृहमंत्री फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली. बघा या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट. म्हातारपणात एका व्यक्तीला काहीच सुचत नाही, मनोज जरांगे यांनी नाव न घेता भुजबळ यांना सुनावलं. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री Chhagan Bhujbal आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी पाहायला मिळत आहे. जालन्यातील अंबड येथे Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. या टीकेवर आता जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी दौऱ्यातून सडकून टीका करत पलटवार केलाय. ठाणे, एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री Chhagan Bhujbal आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी पाहायला मिळत आहे. जालन्यातील अंबड येथे Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. या टीकेवर आता जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी दौरा सुरू असताना त्यातील सभेतून पलटवार केलाय. म्हातारपणात एका व्यक्तीला काहीच सुचत नाही. मी कोणाचं नाव घेतलं नाही, त्यांचं नाव घेण्याची लायकी नाही, अशी टीका त्यांनी Chhagan Bhujbal यांच्यावर नाव न घेता केली आहे. तर मला Chhagan Bhujbal यांच्याबद्दल सगळं माहीत आहे. येत्या चोवीस नोव्हेंबरला मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. मराठ्यांसाठी तो सोन्याचा क्षण असणार आहे, म्हणून मी शांत आहे, असेही मनोज जरांगे यांनी म्हणत Chhagan Bhujbal यांच्यावर जोरदार घणाघात.